असा अन्याय सरकारने करायला ना नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरीबांच्या केले आरक्षण फडणवीस साहेब मी आहे मुंबईला येणार आहे उद्या सात वाजता उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतोय परवानगी आझाद मैदानासाठी सगळं मागितलेलं आहे तिथल्या टीम सगळे काम करतात व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे परवानगी दिली होती अगोदर ना परवानगी मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळं न्याय मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीराजे परवानगी मिळाली मात्र आता कुठेतरी जिवारात आरक्षण बस काय रास्त खऱ्या मागण्यात कायद्याला धरू नये आंदोलन बी लोकशाही मार्ग नाही कायद्याला धरू नये म्हणून त्यांची पोट दुखी होती मराठी विषयी त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे जाळफोळ करायला पाहिजे मराठी ते करत नाहीत लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी त्यांनी शांततेत अमरण पोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार हरलं आता हे सरकारच्या उचापात आहे घेणं नाही देणं नाही कोण जात्या बघा आमच्याकडून आमच्याकडून कसा आपलं देवेंद्र फडणवीस दुसरं कोण दुसऱ्या काय नाही दुसऱ्या वाटत व्हावा कल्याण आज उलटी आले होते आणि आज निकाला आता काय डाव असू शकतो पण मी आहे ना शेडेंद्र थोडा योग नाही समजा असू शकतो त्याच काय सांग डाव करून सुरू झालं हा ते तर पहिले दिवसापासून सुरू येत कालच जुळलं नाही गैरसमाज निरटी उपस्थित करण्याचा प्रयत्न केला गरीबाला आरक्षण द्यावं लागेल म्हणून नाही बोलून मला आरोपीचे पिंजर तुला केलं तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं ते त्यांच्या लक्षात आले लोकांनी सांगितलं आमच्या आई बहिणीला अन्न फावतो आम्ही नाही बोलून आमच्यावर आरोप करायला लागला तुम्ही त्यामुळे तिथं हरले मग आता नवीन मान्य न्यायालयात गेले मान्य न्यायदेवतेने लगेच काय सांगितलंय अरे ऑर्डर आपण बघितली काय काय सांगितलंय त्याच्यामुळे ऑर्डर आमचे वकील बांधव जातील सगळे न्याय मिळणार नाही मग तसं कारण सांगतील ना अडथळा होणार नाही असे नियम देईन देवता पण करू नका मनुपोषण असं न्याय देवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक कर जा हे तर नियम असतील ना निर्माण होणार नाही असं तुम्ही जे सांगता ते नियम करतो पण तुम्ही उपोषण आझाद मैदानला करू नका असं नाही देवता नाही म्हणू शकत तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही सरकार ठरवत सरकार ठरव असे सुद्धा तिच्यात म्हटलंय नाही नाही असं सरकार ठेवा मला जर असं कसं होईल असं नाही होऊ शकत सरकार कसं न्याय देवता एवढे मोठे लोकांचा आधार आहे आधार तुटल म्हणतो सरकार ठरेल म्हटलं मग उद्या सर लोक लोक कापून टाकी सरकार पाटील दाद मागून ही ऑप्शन म्हणून आझाद मैदान आयोजित दिले तर तुम्ही ग्राहक धरणार का स्वीकारणार आले का आझाद मैदान का नाही आझाद मैदान का नाही पर्याय दिला तर तुम्ही पण काय न्याय देवतेला आमची काय अडचण आहे न्यायदेवता म्हणून तसं करतो ना मी संख्या सांगतील काहीतरी सांगते ना न्याय असं करूच ना का असं कसं म्हणून लोकशाहीनं दिलेला अधिकार न्याय देवता न्याय देणार मी सांगतो तुम्हाला आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता शंभर टक्के न्याय देवता आम्हाला सुद्धा न्याय देणार आणि आमचा विश्वास आहे न्यायालयावरती न्यायदेवतेवरती शंभर टक्के आम्हाला तुमची परवानगी देणार तुमचे वकील तातडीने न्यायालय जाणार तातडीने जाणार का नाही जाणार आम्हाला अधिकार आहे परवानगी दिल्याशिवाय आहे का ओके थँक्यू दादा धन्यवाद अरे बाबा ते माननीय न्याय देवतेनेच न्यायालयाने सांगितलेलं आहे की या ठिकाणी लोकशाही मार्गाने जनता राज्यातली आंदोलन करू शकते आम्ही सुद्धा लोकशाही मार्गाने कायद्याला संविधानाचे सगळे नियम पाळून त्या ठिकाणी आमरण उपोषण करतोय आम्हाला कसं काय नाकारलं जाई म्हणजे या राज्यात दोन कायदे आहेत का सरकारकडे न्यायदेवतेला नाही म्हणत मी सरकारकडे दोन कायदे आहेत का तुम्ही म्हणता तसंच एक आणि न्यायदेवता म्हणन तसं एक न्यायदेवतेने तर सांगितलंय तिथं न्यायालयाने की इथं आंदोलन करू शकतात सामाजिक तिथं चाललोय आम्ही सरकारने किती आडकाठी केली त्याच्या जीवावर आले देवेंद्र फडणवीस आरक्षण द्यायचं कारण आमच्या खऱ्या मागण्यात रस्त मागण्यात कायदेशीर आहे त्यांच्या जीवावर आले म्हणून ते असं करताय आम्ही हटणार नाही न्याय न्याय देवता न्याएदे हो। शंभर टक्के जाणार आमची बाजू न्याय देवतेला ऐकून घ्यावा लागत आम्हालाही न्याय द्यायला लागत आम्ही सगळे नियम पाळून न्याय देवतेला आजच सांगतो न्यायालयाना आम्ही तुमचे सगळे नियम त्याचा सन्मान करू आझाद मैदानावर आंदोलन शांततेत पोषण करणार आमरण उपोषण करणार आणि मी एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानला येणार पाटील दोन आठवड्यानंतर सुनावणी ठेवलेली सोळा घंटे राहिले नाही असं असं नाही प्रक्रियेवर मला काहीही बोलायचं नाही न्यायप्रविष्ट येते आता त्याच्यामुळे आमचे बांधव वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी मान्य न्याय देवता देणार न्याय देवतेवर मी बोलणार नाही पण सरकारला सांगतो मी उद्या येणार सन्मान करतोय न्याय देवता आमच्यावर अन्याय करणार नाही आमचे जर तर न्याय देवता ही सगळ्यांसाठी असा दुहेरी कायदा नाही सन्मान जनतेच्या मागण्याचा जनतेच्या भावनेचा आणि कायदेशीर मागण्याचा आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला न्याय देवता तो अधिकार आम्हाला देणार आहे हिसकून घेणार नाही आमच्यावरती न्याय देवता अन्याय करणार नाही आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गाने लढण्याचा अधिकार आहे संविधानानं दिलेला अधिकार आहे त्या अधिकाराप्रमाणे आम्ही लढणार आहे आणि न्याय देवता शंभर टक्के न्याय देणार आणि आमचे वकील बांधव न्यायालयात जाणार पाटील आझाद